सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, बीजी चोवीस तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
शववाहिनीची नवकल्पना, कर्जत नगर परिषदेची आरोग्य यंत्रणा अधिक सक्षम. कर्जत नगर परिषदेच्या आरोग्य यंत्रणेला आज नवा आधार लाभला आहे. महाराष्ट्र शासन, रायगड जिल्हा परिषद अलिबाग यांच्या आरोग्य विभागामार्फत कर्जत नगर परिषदेच्या सेवेत एम एच बारा एक्स एम चौतीस बासष्ट क्रमांकाची एक सुसज्ज शववाहिनी प्रदान करण्यात आली आहे. कर्जत नगर परिषद मुख्यालयात पार पडलेल्या या सोहळ्यात महत्त्वाचे मान्यवर उपस्थित होते. मुख्याधिकारी तानाजी चव्हाण यांनी यावेळी सांगितले की, शववाहिनीमुळे गरजू लोकांना तातडीची सेवा मिळेल. आरोग्य विभागाला यामुळे एक महत्त्वाचा टप्पा गाठता येईल. नगरसेवक ॲडव्होकेट संकेत भासे यांनी नागरिकांना दिलेल्या सेवा वृत्तीचे दर्शन घडवत असे म्हटले की, शववाहिनी ही फक्त एक सुविधा नाही, ती सामाजिक बांधिलकीचं प्रतीक आहे. गरजूंच्या मदतीसाठी ती नेहमी तत्पर असेल. कार्यक्रमास डॉक्टर विजय म्हस्कर, डॉक्टर माने, शिवसेनेचे उपशहर प्रमुख दिनेश कडू, संपर्क प्रमुख सुदेश देवघरे, पंकज पवार, प्रदीप वायकर, हर्षल मोरे, केतन बामणे, राकेश दळवी, सौरभ केदारी, विशाल बैलमारे आदी उपस्थित होते. कर्जत नगर परिषदेच्या इतिहासात ही सेवा आरोग्य दृष्टीने महत्त्वपूर्ण पाऊल ठरणार आहे. जनतेने याबद्दल समाधान व्यक्त केले असून अशा उपक्रमांचे भविष्यातही स्वागत व्हावे अशी अपेक्षा आहे.
आजकाल सगळेच धावपळीत असतात. घरच्यांसोबत शांत बसून जेवायला वेळच कुठे मिळतो? एक एकटं जेवण, गप्पा नाहीत, हसू नाही, आठवणीही कुठे बनतात अशा घाईत. पण आता हे सगळं बदलणार आहे, कारण आपल्या कर्जतमध्ये आलाय एक खास ठिकाण, नमस्ते कर्जत Family Restaurant and Banquet Hall. इथं आहे शुद्ध शाकाहारी आणि चविष्ट मांसाहारी, म्हणजे सगळ्यांच्याच आवडीनुसार खमंग बेत. स्वतंत्र दालने, स्वच्छ आणि मोकळी जागा आणि प्रेमानं तुमचं स्वागत करणारे आपलेच लोक. वाढदिवस असो, लग्न समारंभ, छोटा कार्यक्रम की फक्त कुटुंबासोबतच रविवारचा जेवणाचा आनंद, इथे प्रत्येक क्षण खास असतो. नमस्ते कर्जत, कुटुंब एकत्र आणणारी जागा. हे फक्त हॉटेल नाहीये, ही आहे आठवणी बनवण्याची जागा, जिथे चव असते आपुलकीची आणि सेवा असते मनापासून. ठिकाण भिसेगाव, कर्जत, खोपोली रोड, कर्जत. नमस्ते कर्जत, जेवण फक्त पोटासाठी नाही, मनासाठी सुद्धा. खवय्यांची खरी राजधानी नमस्ते कर्जत, जिथे जेवणाचं प्रत्येक घासात असतं आपुलकीचं चव. आत्ताच संपर्क करा nine eight five zero nine two four one three five व seven three eight seven four one double two double four, तसेच double seven nine eight three eight three six three five one.
तुमच्या गावातील समस्या, प्रश्न आमच्यापर्यंत पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज म्हणून प्रशासनापर्यंत पोहोचून तुम्हाला न्याय मिळवून देऊ. तुमच्या व्यवसायाची किंवा सेवांची जाहिरात बी जी चोवीस तासवर करा. आम्ही तुमची माहिती घराघरात पोहोचू. आपल्या यशाची प्रसिद्धी आम्ही देऊ.